कुठं झोपली ती पोर? उठली का नाही? आणटो, ए आणटू, मोना, लगा लगा लगा, उठा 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 उठा, चला उठा. आणटो फिरायला येते नाही? चला फिरायला फिरायला. आणटो, आणू, ए आणू, फिरायला चल. इथे का जाऊ आम्ही? राहू राहा मग इथं. जाऊ का आम्ही? हा मग चल मग.
नाही कुठं जायचं.
चला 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 चला. पूजा ताईचं लेकरू वरडायला लागलं.
कोण गेलंय?
चला फिरायला बापूराव.
आणि ती उठली.
कोण? अंकिता कुठे गेली?
तेव्हा इथं झोपली.
अंकिता, ए अंकिता, काय आज लय चिली पिली असल्यामुळे ओळखू बी नाही झाली ती.
कोण कुठं
अंकु फिरायला चला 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 चला. ए गट्ट्या, येते का फिरायला?
गट्या बघायला
गट्ट्याला आता हाणा लागला. येते फिरायला, चल चला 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 चला. पण आता यायचं का फिरायला?
बारक्या पारा.
3 किलोमीटर. चला बघा माळरान लय फ्रेश वाटतंय. 3 किलोमीटर चाललं का? आणटू चप्पल कुठं आहे? आणटू की हळू खाली.
तिकडे एक आहे, दोन बिस्किट.
खाली.
पाऊस आलता का झोपल्या?
नाही नाही. गुड मॉर्निंग सगळ्यांना म्हणा. हाय म्हणा.
हाय सगळ्यांना, गुड मॉर्निंग.
हा, डोळं झाकूनच.
डोळ्यात झोप काढा.
हा चला, हा चला, उठा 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 उठा.
गुड मॉर्निंग म्हणती या.
चला, काल राहिलंय तुमचं फिरायचं. आणतो तुला काय पाणी बिणी प्यायचं? आणतो पाणी दे प्यायला.
पाणी भाकरी काय बघ. रस्त्यातनं माघारी मला भाकर खायची.
म्हणत होती काय?
माघारी येईल, येत नाही मी. भूक लागली मला, भाकर खायची म्हणून माघारी.
मला तुझी थोडं.
चल की खाली उतर.
चला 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 चला. बघा निघाल नाही, मी राहिलो बघ.
अगं.
दमान. चपल्या कुठं आहे तुमच्या? बापराव, गावली आहे चप्पल?
औ.
मोठाले पोरं पण उठले म्हणून सांगा.
इकडे मोठी पण पोरं उठली ती बघा.
हा, म्हातारे पोरं.
हे पोरं मोठी भावाड उठली ती बघा.
म्हातारे पोरं.
म्हातारी, ही म्हातारी पोरं.
आणि आयुर्वेदिक दंतमंजन दात घासताय बघा.
हा, तंबाखू ना.
नाही ना, आयुर्वेदिक दंतमंजन आहे ते.
होय.
मग.
येता राऊंड मारायला.
नाही.
राऊंड मारले असते ते.
आमच्या पप्पानं मम्मीने जायचं नाही सांगितलं असं कुठं पण, वो धरून घेऊन जाईन म्हणे.
राहिला असता योगेश बाबा आजचे दिवस तर.
नाही ना, जातो ना आता. लांब जायचं, 450 किलोमीटर.
होय.
हम्म.
ही गडी राहतो बरं, तुमच्यामुळे आता जायला लागते जरा.
नाही ना, जाऊ ना आपण पुढच्या वेळेस येऊ ना सगळे आता.
आता आता हा, मुक्कामी या.
आमचे पण बारीक सारीक पोर घेऊन येऊ.
होय होय.
त्यांची ती पोरगी घेऊन ये.
हा, सगळे घेऊन येऊ पुढच्या वेळेस.
हा.
कोणती पोरगी?
कोणती पोरगी?
शिवकन्या पोरगी.
हा, मग लय पोरांचं चॅनल आहे, असं काही मोठ्या माणसाच्या गप्पा नका करा इकडं.
अरे झाला का सगळं रेडी? कुठे गेली कोण कोण काय पश्चात तरी काय कुठं? चला आका. अनु कुठे गेली? पाण्यात यायचं का? चला मग उठा. चला बघा जरा आमच्या रेखांची मजा कशी व्यायाम करते ती. काय कसं आहे, उठ म्हणलं उठतंय ना का झटक्यात थाटात अजून. ए हे नादच करायचं नाही अनुज आमच्या. उठ म्हणलं का उठणार. अनु, ए अनु, कुठं जायचं? ए इकडे बघ अनु, कुणीकडे जायचं? तळ्याकडे जायचं का इकडे वर जायचं?
वर.
वर मग चला. सागर ये जाऊ फिराय. चला सर.
ये जाऊ.
हा येत नाही पडदा येणार नाही जाऊ.
ये जाऊ.
हा येतात पडदा. चला की इकडे इकडे जायचं खाली, इकडे वर माळ राहणार जायचं फिराय.
इकडं नाही, इकडं खाली.
हा तिकडे नाही तळ्याकडे, इकडे लय भारी आहे. चला चला, पोरं खुश. पडदा यायचं मला, पोरं अंकिता खुश झाली बघा. थांबा पांडदा झाला येऊ द्या. सागरला आळूच दिसतोय का फिरायचा.
आळत नाही.
सकाळ सकाळी नवरा बायको जोडीने फिरत जावा जरा.
लय नाक पॅक झालं, जाम झालं आमचं.
नाक जाम झाले.
पाणी, वातावरण भिजणं चालूच आहे.
भिजाय कोणी सांगितलं होतं? मुद्दाम गेलाय गावात बुलेट घेऊन आणि येताना मशानभूमीत बसली ती, पाऊस लागा लागला म्हणून.
दुसरा पर्याय नाही तिथं कुठं थांबायला.
हा यायचं का आपण फिराय?
दुसरा पर्याय नाही थांबायला.
फिरायला यायचं का?
चल की.
चला
काय होतंय?
पेंट बघा, सकाळ सकाळ दुखात आहे हो का? आता त्याच्या हाणतोय मारतोय, काय छान.
हा, फरक पडला.
फरक म्हणजे ते काय, आता रोज असं होतंय, सकाळ सकाळ राहतंय.
हा.
आता दिवस चढायला लागला की ते दुखाय चढतंय. आता काय माहिती काय होतंय.
नाही, आज दुखणार नाही गोळ्या असल्यामुळं.
ते सकाळी
बघू की.
नाही.
कसं असतं जरा बैठक वट बस असते जरा.
काय माहिती आता बघा ना, ते बेंडा असं दाबतो.
चला चला. अरे दमान दमान ए, यायचं का सोना फिरायला? सोना लागली ब्रश करायला इकडं बघा. हा, इथनं वाट आहे पुढं.
मारायचंय का नुसतं?
माळच आहे आवलंय भारी आहे. चला लगा या कना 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 कना.
लय चिल्लर पार्टी आणली तुम्ही.
चिल्लर पार्टी रोज असते दादा, रोज सकाळ.
अरे पळा की नुसतं चलत त्यात.
नाही पळती की पुढे गेले ना, शर्यती बिर्यती असते त्या.
होय.
हा, 8 दिवसात ना शर्यती असते त्या. तिकडे जरा पाणी आहे त्यामुळे दमान चालावं लागतं या. आणू कुठं राहिली माग? आणू ये पळ. आणू पळ, आणू पळ, चला पड, चला चला, लय माग राहिली. पाण्यातनं घसरून पडचाल जरा जमानं, पाण्यात जाऊ नका. लगा आणट्यानं फोन घेतला काय रे? माझा फोन कधी घेतला आणट्यानं? आणा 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 आणा. वाजलं वे. बरं बरं, मेसेज आला असेल. चला पुढं चला. कना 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 कना.
बरं कळतं वाजलं.
मग लय हुशार आहे सागर. बरं आहे का पटांगण इकडं?
लय निवांत मोकळं आहे.
मोकळं वातावरण मस्त पैकी. हा, आता हे हिरवं झालं ना, लय भारी, लय म्हणजे इतकं भारी वाटतंय ना.
फुल्ल. हिरवं ते. अजून हिरवाळी चांगली वाढायला गवत पाणी.
हा, लय वाढते आता हे, गुडघाभर वाढतंय पुन्हा.
होय.
हा,
वर येते.
दिवाळीपर्यंत इकडं लय वातावरण भारी अफाट.
भांडी कुंडी खेळायची.
सनसेट बी भारी दिसतो.
आता नको चिखलात नको फिरायचं जरा.
तुम्ही म्हणला होता इकडे आले ना आपण घेऊ.
पुन्हा खेळू पुन्हा. चला चला, कना कना कना. बाकी पोरं सगळी फास्ट गेली, जाग्यावर गेली. ए भांडी कोटी नाही खेळायची मोना, लगेच गेली भांडी घ्यायला. चला आका चला आणो.
माये भांडी फेकला.
हा हा, पळ पळ पळ, चल घे तुझं तुझं, पळ पळ. अरे चिखलात ना, चिखलात ना, चिखलात ना पळत या. पांडू दादा, दोन माय आता 15 दिवसांनी इतकं हिरवं गार असं गवत येतंय. शूटिंगला तुमच्यासाठी भारी आहे बघा हे.
या या.
करा जाई.
माती जाते.
माती जाते वे. बरं बरं, चला. आले.
करेंगे.
आणू इकडे चल वर, इकडे इकडे ह्या रस्त्याने चला. शेत आहे बघा आमचा व्यायामाचा जागा.
चला रेडी.
रेडी चला व्यायामाला पहिल्यांदा चला.
कोण कोण मारतंय?
हा चला वळीनं उभा राहा वळीनं.
बापू ए बापू, तू बोलला नाही का आल्यापासून?
चला पुढं पुढं चला वळीनं अशी लांब लांब उभा राहायचं.
एक लेवल तवा
हा लांब लांब उभा राहा.
मी तिकडेच उभं.
हा तिकडं बापू सर पलीकडं, सर पलीकडं, सर पलीकडं, मोना सर पलीकडं, आका सर पलीकडं. आणू हो इथं आणून लिंबू टिंबू आमची असते. चला चालू करा पहिली स्टेप,
मधला सेंटर आहे अलीकडे सारखं तुम्ही
पहिली स्टेप चालू करा.
अनुकर.
हा चालू करा बापूराव. बापूच आमचा याय भारी असतो, त्यातल्या नुसता फिरत असा.
ए बापू, हे काय असं काय हे असं असं करायचं?
तिथं कसं करते माहिती आहे का? धंदा चढत त्याला एक हलकी द्या.
अगर असं जर रेंज येत नाही आधी मला पण व्यायाम करायचा.
नाही नाही केलाच पाहिजे व्यायाम पण दादा, शरीराची हालचाल थोडीफार झालीच पाहिजे हो.
पण काय
अरे कडाकड मरतं गिरा तुमचं.
हो काय
चला उलटा हात फिरवा.
पवन चुकी करा.
पप्पा, एक का दोन?
हा दोन.
एक का दोन?
फिरवा चला.
माझं व्यायाम जर नाही करणार ना
काय करते, खाली ठेवल्यावर रेंज येत नाही त्याला असं आता.
4
असं उलट फिरवा.
अरे चार नाही,
चला
4 मिनिटं पाहिजे खरंच.
चार नाही ती आता एक
हो का?
असं उलट आता
5-10 सेकंद झालं पाहिजे.
असं उलट माग.
वरधर वरधर तर तू
वर टेकन लावू.
माझं अंग जर म्हणजे व्यायाम जर करणार, काल व्यायाम चुकला, अंग जड जड झालं माझं,
मला बापाचा व्यायाम लय आवडतो, त्याच्याकडनं शिकणार आहे मी.
मागं पण.
रोजची सवय झाली आहे ना मला. आता असं पायात अंतर घ्या, असं खाली नाही, असं
आई बघ.
असं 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 माग बघायचं, मागचा सूर्य बघायचा,
मोकळा अंग सोडून असं करायचं, मोकळा अंग सोडायचं पूर्ण, आवून धरायचं नाही.
मला सगळं ते नाही पण
नाही थोडं दिसत
मोडतंय कडा कडा.
ताट
आता पायात अंतर घेऊन तसंच करा. हा दिलंय खाली वाकून, लवणी तर वाकायचं नाही.
असा वर वर आवाळ बघायचं.
कोण पाडलं?
हे
चला हा
मोकळे वातावरणात आल्या मोकळं बार येतात काय
मग काय फास्ट.
बापू? हा अरे दोन हाताने असतं बापू, ते हात पलीकडला एक हात हात इकडला लागतो.
अगं असं आहे, असं आहे.
दीदी बघ कशी करते
असं तिथे नाही माझं दिसायचं.
ते, बोटाने टेकवत, बोटाने टेकवत.
हा त्याचे व्यायाम सिस्टीमच भारी आहे.
आता एका पायावर उभा राहा, ही गुडघा धरा मागे, ही पाय हलाई नाही अजिबात.
त्याच्याकडे बघ.
अशी का लंगडी हाला राहिली.
लगे
तुम्हाला तिन्ही पोरीच आहेत काय?
हा
मग तुम्हाला काय माहिती?
मग ते पोरग आहे का तुम्हाला?
नाही,
पप्पा इकडे बघा.
तिकडं कसं बघायचं बाबा?
पाय अजिबात हलवायचं नाही, एका जाग्यावर उभा राहायचं एक दोन मिनिट.
आणि डोळा झाकायचं. झाका डोळा. हा तुम्ही झाका डोळा,
नाव घ्यायचं,
म्हणजे काय तर करतात तुम्ही.
काय करत नाही, झाका की फुल डोळा झाकायचं.
नाव घ्यायचं.
फुल डोळा जाका
काय होतंय? काय होतंय?
जोक जात,
पाय हा
पडतंय का? हा
संतुलन राहत नाही, डोळ्याचं संतुलन समोर राहत.
डोळ्यावर सगळं अवलंबून आहे. आता हे पाय, आता हे पाय धरायचा, हे करायचं
असं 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 करायचं इथं आणि इथं असं, आणि त्याच्यानंतर डोळं झाकायचं, डोळं झाकून कंट्रोल करून ठेवायचं स्वतःला.
सूर्य नमस्कार.
मग जरा थोडस माइंड हे होतं.
अगं
करा की एका मिनिटातच पन्नास तुम्ही घ्या की, तसं नाही पाहिजे. हा हा घ्या वर वर हात,
असं
मी पण केलं होतं असं.
हात वर. हा हा
हा
असं
आता झाका.
आहे, बऱ्यापैकी संतुलन आहे. पोट वळवळ करत खाल्लं
ए दीदी, मी पण केलं.
फुल फुल डोळे झाका. पडतंय का नाही लगेच? असं किती पण वेळ थांबतोय आपण, पण डोळं झाकलं रे झाकलं, लागलाच हालायला लागलाच.
कळत नाही गाडी इकडे चालेल.
काय माहिती काय होतं, म्हणजे डोळ्याला आपलं काय दिसत नाही ना, स्थिर राहत नाही मन.
डोळ डुलते
हा झालं का तात्या?
नाही, एक
असं
1 2 3 4.
असं असं इकडे
हा
ते पुन्हा स्टेप
वन.
बाबा
करा. आला का बारकी दिदी का करा नाही?
तिचा मूड आहे, तिचा मूड नाही.
ती बघते.
ठेवली सारखी 2.5 वर्षाची. आपण काय करू, जाऊ पटके ना आटपाडीला, थोडीशी भांडी बघून तसंच जाऊ पुढं त्यांच्या तिकडं फिरू तिकडं त्यांचं रान गाव शेत घर, आणि येऊ मग सकाळ सकाळ.
होय हां हां.
मग सकाळी आम्ही इकडून असं जाईल.
सकाळ सकाळ मी मुक्काम राहायचं,
आलो इथं एवढ्या लांब पुन्हा नाही येणं होती. लय बोलवत्यात मुक्कामीच बोलावतात ये मुक्कामी या चला राव.
मुक्कामी
काय करू, काहीच नसतं असतं हाय की आबा.
इथं माणूस लागतोय. हा बा आहे की
एका दिवसानं काय होतंय फिरायला,
नुसतं म्हणा आबा आबा.
किती 1200 किलोमीटर यायचं.
जरा मला थोडे 10 दीप हाणू जरा.
मला पण आणायचं.
चला बैठकी हा ना तुम्ही.
चला एक मिनिट.
काका आता ताव कशामुळे? संध्याकाळचा असर आहे गोळ्याचा.
हां
काका थोड्या वेळ रिलीज झालं की बरोबर.
नाही गोळ्या आहेत की.
मी करणार पुन्हा.
नाही तसं नाही.
मला येत तो.
बापा कसं करायचं असं का?
सागर तू खाली ठेवून ठेवून टायमिंग वाढवतोय का? तुझ्या हातात दिल तर म्हणलं.
झालं ये. हात लागले काय?
हा 1 2
4.5 2.5
3
2.75
4
1.25.
अगं तुझं पुढचं खालीच याय ना की ग.
5. पूर्ण खाली जायचं बाई ग.
मामाला येते जायला.
तिला कमरेला असं धरा.
बेल्ट झाला त्याला बेल्ट.
कोपर वाढवा वाकवायचा, वाकवायचं, वाकव खाली. उठ उठ, मुंगळा आलं, मुंगळा आलं, मुंगळा आलं.
मुंगळा व्यायाम करू लागायला तुला.
मुंगळ्या जर धरलं ना सुट्टी द्यायची नाही ती.
त्यांना जोपासून शिकवलं नाही काय? मी शिकवू का? एक त्याला चटई आणि एक ब्लँकेट लागते, एक उशी. त्याला जोपासन म्हणतात.
चला चला थोडं चालू आहे, चला मग मोकळं होतंय. पण जरा कटाळा आलाय काय
बँड राहिलं बरं का, दुखायचं राहिले.
राहते हो. डॉक्टरच ते भारी आहे.
त्याचं जर बँड राहिलं तर त्याच्या गोळ्या जपून ठेव.
बापूला पण आलो होता, बापूला आणून आलो होतो.
सिटी स्कॅन झालं.
मला दीक्ष मारायचं तर
डिप्स मारल्या सगळ्यात अंग शरीर हलकं होतं.
कुठंच होणार
ह्याच्या ह्याच्यावर करा, इथं दोन इकडं इथं ठेवा, मग समतोल राहतं या, समान लेवल राहते.
खाली खाली
मी तिथंच मारतो रोज.
अन्नडा हे पान्नडा चटचटडा सात
3 4 5 6 7 30 काढा या.
7, 7, 8, 9, 10,
8 9 10 11
50 मारतो दोन टाइम.
12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20,
12 13 14 15 16 17 18 19 20 21
1
21, 22, 23, 24, 26,
22 23 25 26
17
27, 28, 29, 30.
27 28 29 30.
20 20 मारला बघ आहे का 20? तुम्ही चुकीचं मोजताय.
माझा बी तिथचा सेटअप असतो या.
नाही.
हे 50.
मी 40-50 मारतो.
मी 30 30 दोन टाइमात मारतो.
आमची सर्जरी गाडी गाल झाली आणि झालं की अजून मारलं पॅक होता. फॅमिली पॅक आहे त्यांचं, फॅमिली पॅक बघायचं.
थोडं लेवलने खाली जायचं, लेवलने. तुम्ही वरचं डुबार वरच ठेवताय.
सपोर्टिंग पासवर्ड का वरच ठेवायचं. हावजाल थोडं खाली झालं. डेअरीमुळे कळलं नाही काय? डेअरीमुळे कळलं नाही.
दगडाचा आपण व्यायाम करू.
सवयच लागले.
नाही ते सवयीचा पका लागला.
दगड दगड घेऊन आपण असा व्यायाम करू. वेट पाहिजे हातात.
बापूराव लय शांत शांत झालाय आज.
काय झाली?
शांत एकदम. आणू चल तुझा व्यायाम. हा असं करत शाबास. असं खाली वाक, असं अंतर घे पायात.
मामा आणि कुठं चाललाय?
हा खाली वाक, टेकव याला.
इथं दगड होते, तिकडे कशाला गेला?
हा उठा, बसा, उठा. येऊ आणि आमची लय भारी सगळं. तर मित्रांनो चाला बघा आमचं असं मस्तपैकी पांढरा गेलं बा, दगड गेलं फेकायला, दगड गोळा लागलं फेकायला.
व्यायाम.
तर कसं वाटतंय सकाळ सकाळचं वातावरण नक्की सांगा कमेंटमध्ये.
तर पुढच्या व्हिडिओ भेटूया. Bye bye.